Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
वरणगाव शहरातील नगरसेविका नसरीन बी कुरेशी यांच्या प्रभागातील फेवर ब्लॉकच्या रस्त्याचे भूमिपूजन भाजपाचे जिल्हाध्यक्ष उदय वाघ व आमदार स्मिताताई वाघ यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी नगराध्यक्ष सुनील काळे, नगरसेविका नसरीन बी कुरेशी, नगरसेवक गणेश चौधरी, इरफान भाई पिंजारी, शब्बीर पठाण यांच्यासह तरुणांची आणि असंख्य नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांनी आपल्या भाषणामध्ये गेल्या वर्षात वरणगाव शहरामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष सुनील काळे आणि त्यांच्या टीमने आमूलाग्र बदल करून दाखविला आहे. तसेच विकासाचा हा रथ चालवताना त्यात अनेक मोगऱ्या घालणारे असतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करून विकासाचा रथामध्ये घातलेल्या मोगऱ्या उलट्या पडल्याशिवाय राहणार नाही आणि विकास कामाची गंगा ही वरणगावामध्ये वाहत असून न्यायालयात सुरू असलेल्या केसबाबत चिंता न करता न्यायालयावर विश्वास ठेवावा अशी चौफेर फटकेबाजी त्यांनी केली.
आजच्या ह्या कार्यक्रमाला आपल्यामध्ये उपस्थित विधान परिषदेचे आमदार स्मिता वाघ, आपले लोकप्रिय नगराध्यक्ष सुनील भैया चौधरीजी, कुरेशीताई, आमचे साजिदभाई साजिदभाई कुरेशी, सुखदेव भाऊ, सुखलाल भाऊ, शहीद भाई, पप्पू सेठ, आसिफ सेठ, सर्व गोगा सेठ, सर्व उपस्थित मान्यवर, हाजी हाजी साहेब, सब उपस्थित मान्यवर आणि कार्यकर्ते बंधूंनो, पहिले सगळ्यात प्रथम आजच्या ह्या पेव्हर ब्लॉक लावण्याचा जे काही मस्जिदीपर्यंत आहे ना, त्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी आधी जाहीर करतो. आणि अतिशय चांगलं वरणगावचं पूर्वी पण मी आलोय आणि वरणगावची पूर्वीची स्थिती आणि आत्ताची स्थिती खूप बदल दिसतोय. एक वर्षात बऱ्याच बदल आपण या ठिकाणी केलेला आहे. सगळी टीम अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते. ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलंय ते निवडून दिल्यानंतर त्याला पुरेसा न्याय देणं आणि त्यांच्यासाठी काम करणं, समाजासाठी काम करणं, ही जी काही परंपरा आहे त्या परंपरेला अनुसरून आपण सगळेजण टीम वर्क भावनेतनं एकत्र येऊन काम करतायत, याचा मला खूप आनंद आहे. सुनील भाऊंनी या ठिकाणी अनेक विषय सांगितले. वरणगाव हे आमच्या जिल्ह्याचे नेते गिरीश भाऊंनी हे दत्तक घेतलेलं गाव आहे, त्यामुळे कितीही पैसा या ठिकाणी लागू देत, वरणगावचा सफाया करायचं आहे अशी भूमिका या ठिकाणी. आणि त्यामुळे कितीही अडथळे आले, लाख अडथळे आले, म्हणजे एखादा विकासाचा रथाला जसं ते रथ निघतो ना यात्रेमध्ये मोगऱ्या घालतात, तसं मोगऱ्या घालणाऱ्यांची संख्या भरपूर असते, पण त्या मोगऱ्या घालणाऱ्यांचा विचार न करता जे लक्ष आहे विकासाचं ते आपले सुनील भाऊ साध्य करतील. मन चंगा तो कटोती में गंगा. त्यामुळे त्या पद्धतीने त्या न्यायाने आपण हे सगळं काम कराल. आणि सुनील भाऊची खासियत आहे, अनेक वर्ष तुम्ही काम केलंय तुमच्या विद्यापीठामध्ये, काय ते गाणं नाही का नवीन, पत्ता करतो गुल, पॉवरफुल, तसं ते पॉवरफुल नेतृत्व या शहराचं आहे.
पॉवरफुल.
त्यामुळे तो भल्या भल्यांचा पत्ता कट करणार आहे. आणि मलाही भरपूर शिकतोय बरं मी, अनेक गोष्टी शिकायला मिळतात. इथून गेल्यानंतर मी ऊर्जाच घेऊन जातो सुनील भाऊकडे. दोन मिनिटासाठी जरी आलो तरी ते काही लवकर सुटका नसते. ही शाळा तेच भरवू शकतात बाकी. त्यामुळे अतिशय चांगलं असं काम. आणि अडथळे तर कोणत्या कामाला नाही, तुमच्या ते कोर्टाच्या कचेरीचे जे सगळे कामं चाललेले आहेत, शेवटी न्याय प्रक्रियेवर भरोसा ठेवला पाहिजे. करणारे करतील, अडथळे आणणारे अडतील, परंतु या सगळ्या अडथळ्यांची जी काही नैया आहे, म्हणजे ते लहरों से डरकर नैया पार नहीं होती, कोशिश करने वाले की हार नहीं होती. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आपली हार होणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं काम या ठिकाणी चालेल. अडचणी आणणाऱ्यांना आणू द्या, परंतु तुमचं जे लक्ष आहे या शहराचा विकास करण्याचं, सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी आपण जो संकल्प केलाय, या सगळ्या विकासासाठी मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपली सगळी जी काही कामं असतील, वरणगाव स्वच्छ सुंदर असं वरणगाव निर्मितीसाठी अतिशय चांगलं काम, प्रत्येक घरापर्यंत पाणी देण्यासाठी ज्या ज्या काही गटारीच्या सुविधा असतील, रस्त्यांच्या सुविधा असतील, चांगली अद्ययावत अशी व्यायामशाळा असेल, अतिशय अद्ययावत लायब्ररी असेल, ज्या त्यामध्ये अनेक सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतील, आमचे तरुण मित्र त्या ठिकाणी अभ्यास करू शकतील, चांगलं आपलं शरीर बनवू शकतील, अशा जे जे काही या शहरासाठी करता येईल ते सगळं करण्यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि निधीची कमतरता पडू देणार नाही अशा पद्धतीचा शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
नगराध्यक्ष सुनील काळे व त्यांचे सहकारी नगरसेवक वरणगावात करीत असलेल्या विकासाच्या कामासाठी मंत्री गिरीश महाजन यांनी वरणगाव हे दत्तक घेतलेले गाव असल्याने वरणगावच्या विकासासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नसल्याचे उदय वाघ यांनी या कार्यक्रमाच्या प्रसंगी सांगितले. आमदार स्मिताताई वाघ यांनी मी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष असताना वरणगाव पाणी पुरवठा योजनेसाठी तीस लाख सत्त्याण्णव हजार आठशे सत्त्याण्णव रुपयाची लोकवर्गणी भरण्याचे भाग्य मिळाल्याचे या कार्यक्रमाच्या प्रसंगी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख सईद भिकारी यांनी तर आभार प्रदर्शन सुखलाल धनगर यांनी मानले.